चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. उत्पन्न बाजार समिती मानवत दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस जास्तीत जास्त भाव आहे सात हजार आठशे दहा, किमान सात हजार सहाशे, सरासरी सात हजार सातशे पन्नास. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस कमीत कमी भाव आहे सहा हजार तीनशे पन्नास, सरासरी सात हजार सातशे वीस, जास्तीत जास्त सात हजार सातशे साठ. गाड्यांची संख्या आहे बेचाळीस गाड्या. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे दररोजच्या दररोज लाईव्ह बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.